ड्रॅगन फ्रूटसाठी बनवलेले खांबे आहे ते पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे त्यांचे छापे आहेत. हे बघा, ड्रॅगन फ्रूटचे छापे पण आहेत. हे बघा, छापा आहे, हे सिमेंट आहे, हे छापे पण, हा छापा आहे मित्रांनो. 10 छापे आहेत हे. हे बघा, मटेरियल पण आणलं आहे त्यांनी, आपण पाहू शकता. हे चुरी आहे आणि हे ते बारीक गिट्टी आहे. तर हे पहा, मी चाललो आता इकडे. हे बघा, जामूनचं झाड पण आहे, जामून. हे बघा, मी चाललो आता इकडून इकडच्या साईडला. हे बघा, गवत पण बघा संत्रीमध्ये केवढं झालेलं आहे. गवत एकदम झालेलं आहे, चालता पण नाही येत एवढं गवत झालं याच्यामध्ये.